प्रीत जडली हृदयी भाग 7. एक्सक्यूज मी सर, एक प्रश्न विचारू का? मिस अनिकानेही उत्कृष्ट प्रेझेंटेशन दिलं, मग ही डील काव्यालाच का मिळाली? एक मीडिया रिपोर्टरने मिस्टर मेहतांना प्रश्न केला तशी स्टेजवर क्षणभर शांतता पसरली. अगदी बरोबर प्रश्न आहे. मिस अनिकाने पण खूप उत्तम प्रेझेंटेशन आपल्यासमोर दिलं आहे. पण विनर NGA company ठरली आहे. त्यामागील कारण असे आहे की मिस काव्याच्या प्रेझेंटेशनमध्ये फक्त टाईप केलेला डेटा नव्हता, तर तिने डायरेक्ट ग्राहकांचे व्हिडिओ क्लिप शो केले होते. तिचा इंटेन्शन जरा डिफरंट होता आणि व्हिजन स्पष्ट होतं. तिच्या जागेवर जर दुसरी कोणी व्यक्ती असती तर मगाशी वेटरकडून चहा अंगावर पडला म्हणून त्याने एकतर प्रेझेंटेशन पाऊज केलं असतं किंवा चेंज करून येऊन पुन्हा कंटिन्यू केलं असतं. पण तसं झालं नाही. She didn't just show slide. She showed us how she understands our problem better than anyone else. And that's what won our trust. म्हणजे इमोशनल कनेक्ट डीलसाठी जास्त महत्त्वाचा होता. त्या रिपोर्टरने पुन्हा क्वेश्चन केला. Sometimes the best deal isn't the one that looks perfect. It is one that feels right. Mister Kavya made it feel right. Mister मेहतांनी हसतच उत्तर दिलं आणि पुन्हा एकदा त्या स्टेजवर NGA कंपनीसाठी मोठ्या टाळ्या झाल्या. रात्रीचे 7 वाजता मिस्टर मेहताचा निरोप घेऊन तुषार आणि काव्या वापस पुण्याला निघाले होते. तुषार गाडी ड्राईव्ह करत होता. त्याने अजूनही काव्याला ग्रीट केलं नव्हतं म्हणून ती पण शांतच होती. असे कसे आहेत हे? एवढी मोठी डील मी जिंकली आणि मला साधं कॉंग्रॅच्युलेशन पण बोलले नाही यांनी. तिच्या मनात विचार आला. पण यावेळी ती स्वतःवर जास्त कॉन्फिडंट होती म्हणून तिने तो विचार बाजूला केला आणि खिडकीतून बाहेर पाहू लागली. येताना ती गाडीत झोपली होती म्हणून त्याने तिला टोकलं होतं हे ती विसरली नव्हती आणि आता तर ती जाम खुश होती, त्यामुळे तिला झोपच येत नव्हती. ती गाडीच्या खिडकीतून बाहेर डोकावून पाहत होती. तुषारचं लक्ष तिच्याकडेच होतं. त्यालाही आज नेहमीपेक्षा जास्त खुश दिसत होती. तिचं यश तिच्या चेहऱ्यावर चमकत होतं. एक वेगळाच कॉन्फिडन्स आज तिच्या वागण्यात त्याला दिसत होता. त्याने आजपर्यंत तिला टेन्शनमध्ये असताना आणि घाबरून बोलताना पाहिलं होतं, पण आज तिच्या चेहऱ्यावरील एक्सप्रेशन त्याला पूर्ण वेगळे दिसत होते. त्यामुळे तो तिला गाडी चालवत असताना देखील चोरून चोरून पाहत होता.
अचानकच गाडी एका वळणावरून फिरली, त्यामुळे थोडा गाडीत हादरा जाणवला. समोर ठेवलेला फुलांचा बुके तिने हाताने सावरला, जो की तिच्या यशाचं ते प्रतीक होता. ती त्या बुकेकडे क्षणभर पाहत राहिली. तो गोड क्षण तिला पुन्हा आठवला. तिच्या ओठांवर लगेचच एक हलकीशी स्माईल आली. तुझं काम अपेक्षेपेक्षा वेगळं होतं. Not bad. तो समोर ड्राईव्ह करत तसुडेपणाने तिला बोलला. आणि तिची कळी कोमेजून गेली. तिला कॉंग्रॅच्युलेशन बोलण्याची त्याची इच्छा झाली होती, पण ते त्याच्या इगोच्या आड येत होतं. आणि येणारच, कारण ती कंपनीचा सीईओ होता ना. याच्याकडून हेच अपेक्षित होतं. मनातच तिने तिच्या डोक्यात टपली मारली. पुन्हा गाडीत शांतता पसरली. तिला आता फार बोर झालं होतं, कारण तो हिटलर सीईओ तिच्याशी एकही शब्द बोलत नव्हता. गाडीतील म्युझिक ऑन करायचा विचार तिच्या मनात आला, पण ती त्या हिटलरला एवढी घाबरत होती की तिचे बोटे त्या म्युझिकच्या बटनावर जायचे आणि म्युझिक ऑन न करताच वापस यायचे. If you want, you can turn on the music, तो बोलला आणि तिने पटकन त्याच्याकडे पाहिलं. मस्ताना मौसम है, रंगीन नजारा, धड़कन क्या कहती है समझो इरादा, आज से जाने मन दिल है तुम्हारा. सॉन्ग सुरू झालं. त्याच्यासमोर असं रोमॅन्टिक सॉन्ग ऐकून पुन्हा तिला अवघडल्यासारखं झालं. ती सॉन्ग चेंज करणारच होती. Not bad, त्याचा पुन्हा आवाज आला आणि तिने चमकून त्याच्याकडे पाहिलं. पण याही वेळेस तो समोर पाहत होता. ती मग थोडं शांतच बसली. काही अंतर पुढे जाऊन गाडी एका वळणावर थांबली. एक खाकी शर्टमधील माणसाने गाडी थांबवली होती. त्या माणसाला पाहून तुषार गाडीतून खाली उतरला. कदाचित त्याची आणि त्या माणसाची ओळख असावी. थोड्या वेळ त्या माणसाशी बोलून तो पुन्हा गाडीत येऊन बसला. सिनियर इन्स्पेक्टर साहेब, माझा फ्रेंड आहे तो, गाडी रिस्टार्ट करत तुषार म्हणाला. या हिटलरला बोलता पण येतं का? काव्या मनातच स्वतःशी बोलत होती, कारण तो तिच्याशी पहिल्यांदाच काहीतरी बोलत होता आणि ते पण स्वतःहून. त्यामुळे ती फक्त त्याला ऐकून घेण्याचं काम करत होती. I think आज रात्री आपल्याला इथेच मुक्काम करावा लागेल, कारण पुढे दरी कोसळून अपघात झाला आहे. बोलतच त्याने गाडी युटर्न घेतली. मुक्काम आणि इथे, ते पण या हिटलर सोबत. तिचं मन आतून नको नको म्हणून पुकारत होतं, पण सध्या ती काहीच करू शकत नव्हती. थोड्याच वेळात गाडी एका लॉजवर येऊन थांबते. तसे येथील नोकर धावतच येऊन गाडीचा डोअर ओपन करतात.
तसे दोघेही गाडीच्या बाहेर येतात. रिसेप्शनिस्टवर बसलेला माणूस स्वतः उठून उभा राहतो. Welcome sir, welcome ma'am. Sir, की घ्या तुम्ही बुक केलेल्या रूमची चावी. तो तुषारच्या हातात चावी देत बोलतो आणि तिथे कामावर असणाऱ्या स्टाफ मेंबरला आवाज देतो. रामू. आलो मालक. बोलतच एक सडपातळ 40 ते 50 वर्षाचा माणूस समोर येऊन उभा राहतो. साहेबांना त्यांची रूम दाखवा. रिसेप्शनिस्ट चावी देताच रामू त्या दोघांना वरती नेऊन रूम दाखवतो. सर, ही बघा तुम्ही बुक केलेली रूम आणि ही त्याला लागून मॅडमची रूम आहे. रामू रूम दाखवून निघून जातो. रामू निघून गेल्यावर दोघेही एकमेकांकडे पाहतात आणि रूममध्ये जातात. रूम तशी सुंदर होती. फक्त दोन्ही रूमच्या मध्ये एक पारदर्शक काचेची खिडकी होती. तुषारने खरं तर दोन रूम बुक करायचं कारण हेच होतं की काव्याला कम्फर्टेबल फील व्हावं. तशा भरपूर मुली त्याला सर्वस्व बहाल करायला तयार असायच्या, पण तो मात्र प्रामाणिक होता. त्याने कधीच कोणा मुलीला विदाऊट परमिशन टच केलं नव्हतं. दिवसभराचा थकवा दोघांनाही आलाच होता. शिवाय आता दोघांच्याही पोटात कावळे ओरडत होते. त्याने पटकन फ्रेश होऊन दोघांसाठी जेवण ऑर्डर केलं. इकडे काव्यानेही रूममध्ये अबोली कलरचा बारीक डिझाईन असलेला सुंदर नाईट ड्रेस अंगात घातला आणि हलकासा मेकअप करून ती पलंगावर बसली. आता ती रूममध्ये एकटी होती. तो हिटलर आता आपल्यासोबत नाही म्हणून ती थोडीशी रिलॅक्स झाली होती. तिने तिचं अंग त्या बेडशीट लावून कव्हर केलेल्या बेडवर टाकलं. आता दिवसभराच्या सर्व स्ट्रेसमधून रिलॅक्स झाल्यावर तिला तिची रूम पार्टनर केतूची आठवण झाली आणि तिच्या मनात आलं की आपण दुपारपासून आपला फोन चेक केलाच नाही. तिने लगेच फोन ओपन केला. केतूचे 4-5 मेसेज आणि 2-3 मिस कॉल तिला पडले होते. हे नक्कीच माझी काळजी करत असणार, मनातच बोलत तिने तिला फोन केला. 2-3 वेळेस रिंग गेली पण फोन उचलला गेला नाही. तिने 2-3 वेळेस फोन ट्राय केला पण फोन लागलाच नाही. शेवटी तिने मेसेजला रिप्लाय केला आणि फोन ठेवून दिला. आता तिचं पूर्ण अंग दुखू लागलं होतं. डोके जड पडत होते. पण शेवटी डील जिंकलेला आनंद, त्यापुढे तिला कुठे ती वेदना जाणवत होती. पण आता मात्र तिला थोडं अस्वस्थ वाटू लागलं. ती उठून इकडे तिकडे फेऱ्या मारू लागली. Madam, dinner. दारात कोणीतरी तिच्यासाठी जेवण घेऊन आलं होतं. सर जेवले का? तिने त्या जेवण आणलेल्या व्यक्तीजवळ चौकशी केली. नाही आणखी. ताट दिलं आहे, पण त्यांनी अगोदर तुम्हाला द्या असं सांगितलं, म्हणून घेऊन आलं. नकळतच तिचा चेहरा खुलला. तिने डोअर ओपन केलं आणि जेवण आतमध्ये घेऊन पुन्हा डोअर लॉक करून घेतलं.
ती जेवायला सुरुवात करणार होती तेवढ्यात तिचं लक्ष खिडकीकडे गेलं. तिने तिथून हळूच डोकावून पाहिलं. तुषार सर तिला पाठमोरे बसून जेवत होते. तिनेही मग तिच्या जागेवर येऊन पटकन जेवायला सुरुवात केली. जेवण झाल्यावर तुषार कॉरिडॉरमध्ये फिरत होता. खूप वेळ फिरून झाल्यावर त्याला झोप लागली. तो रूममध्ये गेला, बेडवर झोपला, पण त्याला झोप लागत नव्हती, कारण काव्याच्या रूमची लाईट ऑन राहिली होती, ज्याचा प्रकाश खिडकीतून त्याच्या रूममध्ये येत होता. तो पडदा सारण्यासाठी खिडकीजवळ गेला आणि पाहतच राहिला. काव्या रूममध्ये रडत होती, घाबरली होती. रूममध्ये पण तिची धावपळ चालूच होती. काय करावं आणि काय नाही असं तिला झालं होतं. तशा कंडिशनमध्ये तिला नीट चालणंही जमत नव्हतं. ती तिची पर्स आणि बॅग सारखं उघडून पाहत होती. खूप प्रयत्न करूनही तिच्या हाती काहीच लागलं नाही म्हणून ती हताश झाली. जमिनीवरच खाली पोटात हात दुमडून ती रडू लागली होती. इकडे तुषारला काहीच समजत नव्हतं. त्यात तिचा आवाजही त्याला ऐकू येत नव्हता. नक्की काय झालं असेल तो विचार करत होता. तेवढ्यात त्याचं लक्ष पलंगावरील बेडशीटकडे गेलं. त्यावर रक्ताचे लाल डाग पडले होते. ते पाहून क्षणभर तो स्तब्ध झाला. त्याचे डोळे विस्फारले, कारण काव्याचे पिरियड्स आले होते. तिची मंथली पिरियड सायकल चालू झाली होती आणि तिच्याकडे घेण्यासाठी काहीच नव्हतं. म्हणून ती सारखं तिच्या बॅगमध्ये काही मिळतं का म्हणून चेक करत होती. आणि हा सर्व प्रकार तुषार खिडकीतून उभारून पाहत होता. काही मिनिटांनी तो खिडकीपासून निघून गेला. थोड्याच वेळात काव्याच्या रूमच्या दरवाजावर कोणीतरी टॅप टॅप केलं. कोण आहे? तिने घाबरून विचारलं. मीच आहे, पलीकडून त्याचा आवाज आला. तिने हळूच दरवाजा ओपन केला आणि नजर वर करून त्याच्याकडे पाहू लागली. तिचे डोळे रडून लाल झाले होते. Take it and don't think too much. मी तुला काहीच विचारणार नाही. त्याने त्याच्या हातातील ऑरेंज कलरची बॅग तिच्या हातात दिली. तिने ती बॅग घेतली आणि ओपन केली. आतमध्ये सॅनिटरी पॅड, एक गरम पाण्याची बाटली आणि एक छोटा टॉवेल होता. या सर्व सामानाची सध्या तिला गरज होती. तिला आतून भरून येत होतं. तिला आता रडावं की त्याला thank you बोलावं काहीच समजत नव्हतं. ती तशीच बॅग हातात घेऊन त्याच्याकडे पाहत उभी राहिली. Do fast and if you need to, you can sleep in my room today if you want. तो तिच्या बेडवर नजर टाकत बोलला, जो की ब्लिडिंगने पूर्ण खराब झाला होता. तिने फक्त मान हलवली आणि तो तेथून त्याच्या रूममध्ये निघून गेला. आज तो डोअर अनलॉक करून ठेवूनच झोपला, कारण काही वेळाने अचानक डोअर ओपन झालं. काव्या रूममध्ये आली होती. काव्याला वाटलं की तो झोपला असेल, कारण त्याच्या शरीराची कसलीच हालचाल होत नव्हती. त्याला झोपलेलं पाहून ती पण मग रिलॅक्स झाली आणि तेथे सोफा सेटवर निवांत झोपली. थोड्याच वेळात तिचा डोळा लागला. मध्यरात्री तुषारला जाग आली.
समोर काव्या झोपली होती. बल्बच्या मंद प्रकाशातही तिची कांती उजळून दिसत होती. तिचे बंद केलेले डोळे एखाद्या बाहुलीप्रमाणे दिसत होते. चेहरा थकून बारीक झाला होता. कदाचित तिचं पोट दुखत असावं, कारण ती पोटावर तिच्या दोन्ही हातांचा विळखा घालून झोपली होती. झोपेतही तिची छाती वर खाली होत होती. तुषारला ती आज खूप सुंदर वाटत होती. तो हळूच तिच्या जवळ जाऊन गुडघ्यावरती बसला आणि तिला जवळून पाहू लागला. अचानकच त्याचा हात तिच्या मोकळ्या केसांतून फिरला. तिची एक बट तिच्या चेहऱ्यावर आली होती. ती त्याने त्याच्या हातानेच मागे सारली आणि तो तिच्या कपाळावर ओठ टेकवू लागला. पण त्याने लावलेला बॉडी स्प्रे तिच्या नाकात गेला आणि तिला झोपेतही शिंक आली. आवाजाने तो भानावर आला. हे काय करतोय आपण? मी या मुलीच्या मजबुरीचा गैरफायदा घेत होतो का? नाही नाही, असं होऊ शकत नाही. मी ही चूक करू शकत नाही. मी एक मोठ्या कंपनीचा CEO आहे आणि ही फक्त काल परवा माझे ऑफिस जॉईन केलेली साधारण एम्प्लॉई आहे. त्याला आता स्वतःचाच राग येत होता. रागातच तो त्याच्या जागेवर आला. पण आता त्याला झोप लागत नव्हती. राहून राहून त्याच्या मनात तिचेच विचार येत होते. त्याला प्रश्न पडला होता की काही क्षणापूर्वी जे माझ्यासोबत झाले ते शारीरिक अट्रॅक्शन होतं की प्रेम? मग माझ्या आयुष्यात आतापर्यंत किती मुली आल्या? मग हिच्याविषयी जी भावना आहे ती भावना तेव्हा का नाही जाणवली? लेखिका ऐश्वर्या शेरखाने सातपुते, मी स्वतः. तर मग मैत्रिणींनो, आवडला का भाग? काय होईल मग पुढच्या भागात? त्यासाठी पाहत रहा प्रीत जडली हृदयी भाग 8. आणि हो, सदरील कथा ही फक्त आणि फक्त लेखिकेची स्वलिखित कथा असून कथेवर फक्त आणि फक्त लेखिकेचा हक्क आहे. त्यामुळे विदाऊट परमिशन कोणीही कथा कॉपी करू नये. असे केल्यास कायद्याने कडक कारवाई केली जाईल याची सर्वांनी नोंद घ्यावी. आणि हो, माझा भाग हा लहानच असतो आणि ही कथा मी स्वतः लिहित असल्यामुळे मलाही विचार करायला वेळ लागतो. त्यामुळे मला रोज रोज कंटेंट द्यायला जमत नाही. शिवाय स्क्रिप्ट, एडिटिंग हे पण मी स्वतःच करते. त्यामुळे प्लीज निगेटिव्ह कमेंट करू नका. भरभरून प्रेम द्या. शिवाय पुढचा भाग तर मी आणणारच आहे, पाहायला तयार राहा. कथेतील पात्र, संवाद, घटना काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी त्याचा कसलाही संबंध नाही. तसे आढळून आल्यास तो निव्वळ योगायोग समजावा अशी नम्र विनंती करते. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट आणि स्टिकर्स द्यायला विसरू नका. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या पुढील भागाचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. आणि हो, तुम्ही केलेल्या कमेंट्समुळे मला पुढचा भाग लिहायला छान वाटेल. Thanks for watching manmaze channel.